भाजपमधील डागाळलेल्या पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाचं नितीन गडकरी, जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी पुन्हा एकदा जोरदार समर्थन केलंय. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपच्या राज्य कार्यकारिणीची बैठक सुरू आहे, यावेळी ते बोलत होते. वाल्याचा वाल्मिकी होतो, त्यामुळे माध्यमांनी यावर टीका करू नये असं पुन्हा एकदा नितीन गडकरी यांनी ठणकावून सांगितलं. दरम्यान पिंपरी चिंचवडकरांना दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी विविध पक्ष आणि संघटनांनी काही काळ कार्यकारिणीच्या बाहेर एक आंदोलनही केलं.
या 2 दिवसात पिंपरी चिंचवड.
काही दिवसापूर्वी एका मराठी चॅनलमध्ये इंटरव्ह्यू देत होतो. त्यांनी मला प्रश्न विचारला की तुमच्या पक्षामध्ये निष्ठावान कार्यकर्ते इतके मोठ्या सगळ्यांना डावलून तुम्ही गुन्हेगारांना तिकीट देता, बाहेरच्या तिकीट देता, हे गुन्हेगार आहेत, ते गुन्हेगार आहेत. तर मी त्यांना काही डिफेन्सिव्ह नाही झालो. मी म्हटलं देतो, देऊ. म्हणजे का? म्हटलं आमच्यात एवढी ताकद आहे की आम्ही परिसासारखे आहोत. गुन्हेगार जरी आमच्या बरोबर आला तरी तो वाल्याचा वाल्मिकी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी आमच्या पक्षात ताकद आहे.